आणि मी सर्वज्ञ अशातला भाग नाही. मी पाठक साहेबांना पण सांगितलं, साहेब मी जरी मंत्री असलो, मी जरी शिवसेनेच्या कोर कमिटीमध्ये असलो, मी जरी राज्याच्या समन्वय समितीमध्ये असलो तरी माझं काय चुकलं तर संपर्क प्रमुख म्हणून तुम्हाला सांगण्याचा अधिकार आहे, कारण तुम्ही माझ्यापेक्षा जिल्ह्यात पदानं मोठे आहात. हा जर मान सन्मान आपण द्यायला शिकलो तर मला असं वाटतं की संघटना ही आदर्शपणानं अतिशय मोठ्या पद्धतीनं वाढू शकते, याच्यावर माझा विश्वास आहे. आज मला माहित नाही देवळ्यातले कोण आलेत का, आलेत देवळेकर आलेत काय संगमेश्वर? परवा मी मुंबईला त्यांच्या एक कार्यक्रमाला गेलो होतो. अरे आलो होतो ना मुंबईला कार्यक्रमाला देवळ्याच्या, आलो होतो ना प्रसाद तुझ्याकडे. मी उभं राहून एवढ्यासाठीच सांगितलं की काम करायची जर इच्छा असेल तर कशी होऊ शकते, त्याचं मूर्तिमंत म्हणजे मूर्तिमंत उदाहरण परवा शिवाजी मंदिरला झालेला देवळा ग्रामस्थांचा एक फार मोठा मेळावा आहे. मी खरं तर त्या कार्यक्रमाला जाणार नव्हतो कारण मला पुढचे कार्यक्रम होते, पण मला असं वाटतं की देवळ्यातल्या मॅडम असतील, तुम्ही सगळ्यांनी अक्षरशः माझ्या मानेवर बसले, अक्षरशः मानेवर बसले आणि मला शिवाजी मंदिरला कार्यक्रमाला घेऊन गेले. मला सांगताना अभिमान वाटतो, या तीन चार लोकांच्या ताकदीवर त्या शिवाजी मंदिरला देवळ्यातले एक हजार लोक उपस्थित होते आणि एक हजार लोकांनी निश्चय केला की आम्ही एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आहोत. हे मी उदाहरण का सांगितलं तर आजही लांजा, राजापूर आणि संगमेश्वर मतदारसंघावर हा मुंबईकरांचा पगडा आहे. त्याच्यामुळे मुंबईमध्ये देखील बैठका झाल्या पाहिजेत, मुंबईमध्ये देखील लोकांना विश्वासात घेतलं पाहिजे. आज तुम्ही तर पसंत असेल, यशवंत आमचे असतील, हे सगळे भाई तुम्ही असाल, तुम्ही खरोखर आमच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन केलं पाहिजे. कारण मुंबईच्या मिटिंग जर झाल्या नाहीत, मुंबईमध्ये आपण जर अस्तित्व निर्माण केलं नाही तर त्याचे पडसाद हे आपल्या लांजा, राजापूर, संगमेश्वर मतदारसंघावर उमटत असतात. हा देखील अभ्यास पदाधिकाऱ्यांनी केला पाहिजे. आणि म्हणून ज्या ज्या ठिकाणी बाकीच्यांचं जर ऐकायचं आहे ते ऐकलं पाहिजे. राहुल पंडित साहेब, मला तुम्हाला विनंती करायची आहे की पक्ष हा शिस्तीमध्ये चालला पाहिजे. आज राजापूर तालुक्यामध्ये काय होतंय, संगमेश्वर तालुक्यामध्ये काय होतंय, रत्नागिरी तालुक्यामध्ये काय होतंय, लांजा तालुक्यामध्ये काय होतंय, किती मिटिंग झाल्या, याची नोंद जिल्हा प्रमुख म्हणून तुमच्याकडे देखील असलं पाहिजे. भाजपाचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो. आज मित्र पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाबरोबर आपण काम करतो, पण तिथल्या जिल्हा प्रमुखांना जर विचारलं तर जिल्हा प्रमुख म्हणतात आम्ही ट्वेंटी फोर बाय सेव्हन आहोत, बरोबर ना? आम्हाला रात्री अपरात्री कधीही प्रदेश कार्यालयातनं फोन येऊ शकतो, आम्हाला कधीही कुठेही जायला सांगू शकतात, अशी तर वेळ आपल्यावर आलेली नाही. आपल्याकडे तर ऐच्छिक आहे सगळं. तुम्ही किती वाजता उठा, नऊ वाजता उठा, बारा वाजता उठा, एक वाजता उठा, तरी आम्हाला दोन तास द्या, एवढंच आपल्या पक्षाचं म्हणणं आहे. आणि या पद्धतीनं जर आपण काम केलं तर मला असं वाटतं की फार मोठी ताकद आपल्या जिल्ह्यामध्ये निर्माण होऊ शकते. आज आपण एवढे तीन तालुक्यातले फक्त जमलोय, एका फोनवर जमलोय ना, आणि या प्रत्येक आलेल्या माणसाच्या मागं पाचशे हजार पाचशे हजार माणसांची ताकद आहे. मग हे जर आपण चारशे लोक पकडले आणि गुणिले एक हजार केले तर चाळीस हजार इथंच झाले. पण हे कागदावरचं कॅल्क्युलेशन आहे.
अस्तित्वातलं कॅल्क्युलेशन जे आहे ते आठ तारखेला आपल्याला कळणार आहे आणि आठ तारखेला आपण किती माणसं आणणार आहोत, कशा पद्धतीने आणणार आहोत हे नियोजन आता ही बैठक झाल्यानंतर मी स्वतः दोन तास तुमच्यासोबत बसणार आहे. शिवदूत किती झाले आणि झाले तर अभिनंदन आणि का नाही झाले हा पण प्रश्न मी विचारणार आहे. कारण शिवदूत व्हायला जर सहा सहा महिने लागत असतील तर आपण संघटनेला नाही, आपण स्वतःला फसवतोय, याची नोंद काही लोकांनी घ्यावी. आता रत्नागिरी <clears throat> ग्रामीणमध्ये चार हजार शिवदूत झाले. मी आकडा का सांगतो, आम्हाला पक्षाने असं सांगितलं होतं की एका बूथवर दहा करा, बरोबर ना, एका बूथवर दहा करा. मी कोणालाही सांगितलं नाही दहा करा म्हणून, मी सगळ्यांना सांगितलं एका बूथवर वीस करा. आज एका बूथवर वीस होऊन Maharashtra तले सगळ्यात जास्त शिवदूत हे रत्नागिरी संगमेश्वर मतदारसंघामध्ये आहेत, याचा मला सार्थ अभिमान आहे. पण हे मी केलेत का याचं उत्तर नाही असं आहे. मी फक्त दोन चार वेळा बैठका घेतल्या, पण पदाधिकाऱ्यांमध्ये जर आत्मीयता असेल आणि पदाधिकाऱ्यांनी जर ठरवलं असेल की एकनाथ शिंदे साहेबच मुख्यमंत्री हे आमचे नेते आहेत आणि एकनाथ शिंदे साहेबांसाठीच मला काम करायचं आहे, तर हे अजिबात कठीण नाही, पण तसे सोपं पण नाही. तर त्या दृष्टीनं आपण काम करावं एवढीच विनंती करतो. चौदा तारखेला जिल्हा प्रमुख साहेब दोन्ही इथं आहेत. आपल्याला युतीचा मेळावा रत्नागिरीमध्ये करायचा आहे, त्याच्यामध्ये भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असे मेळावे घ्यावेत अशी पत्रकार परिषद दिल्ली आपल्या Maharashtra च्या स्तरावरनं झालेली आहे. आणि आठ तारखेला आठ तारखेला आमचा जो संगमेश्वर रत्नागिरी मतदारसंघ आहे, चिपळूण मतदारसंघ आहे आणि राजापूर मतदारसंघ आहे, या तीनच मतदारसंघातनं आपल्याला लोक हे राजापूरला न्यायचे आहेत, कारण रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघाची ही सभा आहे. मी काल राजीव गांधी मैदानावर देखील जाऊन आलो. राजीव गांधी मैदान हे ऐतिहासिक मैदान आहे. मला असं सांगितलं गेलं की त्यावेळी कधी काळी राजापूर मतदारसंघ हा बालेकिल्ला होता मधु दंडवतेंचा आणि काँग्रेस पक्षाचा. ते बॅरिस्टर नाथ पै, स्वतः राजीव गांधी आणि प्राध्यापक मधु दंडवतेंच्या सभा त्या ठिकाणी व्हायच्या, पण निम्मच मैदान जे आहे हे भरलं जायचं. काल रात्री मी निर्णय घेतला की यांचं जर निम्म मैदान भरलं जायचं तर एकनाथ शिंदे साहेबांच्या सभेचं पूर्ण मैदान तर भरेलच, पण ऐतिहासिक सभा ही राजापूरमध्ये परत कधी कोणाची होणार नाही एवढ्या ताकदीची सभा आपण करू. पण त्याच्यासाठी आपल्या सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे आणि हे सहकार्य अपेक्षित असताना सगळ्यांनी शिवदूत, शाखा प्रमुख आणि गटप्रमुख याची यादी ही बैठक संपायच्या अगोदर याच ठिकाणी तयार करायची आणि त्याच्यासाठी मी स्वतः आपल्याबरोबर दोन तास इथं बसणार आहे, याची देखील पदाधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी. जिल्हा प्रमुखांच्या आव्हानाला प्रतिसाद देत एका फोनवर आपण एवढ्या मोठ्या संख्येनं जमला त्याबद्दल मनपूर्वक मी आपले आभार मानतो. आणि शशिकांत चव्हाण आणि अण्णा इथं आलेले आहेत, त्यांना मी सांगतो की तुमची जी सभा आहे तुमच्या मतदारसंघाची रत्नागिरी रायगड ही चोवीस तारखेला आहे आणि ती अलिबागला आहे. तर त्या अलिबागला आपल्याला लोक तिकडे घेऊन जावी लागतील. जिल्हा म्हणून या सभा होत नाहीत तर मतदारसंघ म्हणून या सभा होत आहेत. म्हणून आमचे तीन मतदारसंघ आणि सिंधुदुर्गचे मतदारसंघ अशी ही सभा राजापूरला होते. पण तुम्ही देखील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी, भाईंनी आणि योगेशजींनी देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहावं असं निमंत्रण आम्ही देखील त्यांना देणार आहोत. तर त्याच्यामध्ये देखील आपण सगळ्यांनी सामील व्हावं एवढीच आपल्याला सगळ्यांना कळकळीची विनंती करतो. जरा आगाऊ घटक पक्ष आहेत यांचे एका वेळेला चौदा तारखेला मेळावे आपल्याला करायचे तिन्ही पक्षाचे. आपले किती पदाधिकारी भाजपच्या संपर्कामध्ये आहेत, आपले किती पदाधिकारी अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत आहेत, त्यांच्याशी चर्चा करतायत. आता आपण कोण करत नाही म्हणून शिंदे साहेबांनी ही सगळी जबाबदारी सदानंद चव्हाण साहेबांवर टाकलेली आहे. या सगळ्या युतीतल्या प्रमुख मंत्र्यांशी, प्रमुख घटकांशी जिल्ह्यातली बोलण्याची जबाबदारी तर सदानंद चव्हाण साहेबांवर येऊन पडलेली आहे. पण आपण देखील जर युतीने लढणार आहोत तर युतीच्या कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन आपण काम केलं पाहिजे. मी इथे येत असताना विचार, मी सगळ्यांना फोन केले. ज्यावेळी प्रेस कॉन्फरन्स बघितली, मी भाजपाच्या जिल्हाध्यक्षांना दोन्ही फोन केला, मी शेखर निकम सरांना फोन केला, मी बाबाजी जाधवांना फोन केला आणि त्यांना सांगितले की उद्या आपल्याला प्रेस कॉन्फरन्स घ्यायची आहे. आपण समन्वय साधला पाहिजे, कारण या जिल्ह्यामध्ये मोठी ताकद असलेला शिवसेना हा पक्ष आहे आणि म्हणून शिवसेना पक्षानं पुढाकार घेतला पाहिजे. भाजपच्या लोकांशी चर्चा करायची, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करायची, असं जर आपण चांगल्या पद्धतीने समन्वयानं करू शकलो तरच मला असं वाटतं की आपण इच्छित ध्येयापर्यंत पोहोचू शकतो. नाहीतर बोलायला काय पैसे पडतायत? साडेतीन लाखांना उमेदवार निवडून देणार, दीड लाखांना उमेदवार निवडून देणार, पाच लाखांना उमेदवार निवडून देणार, अठ्ठेचाळीस पेक्षा एकोणपन्नास उमेदवार निवडून देणार, हे सगळं सांगायला फार सोपं आहे, पण कष्ट करणं हे महत्त्वाचं आहे. आणि ते कष्ट करण्यासाठी आपण आजपासून कामाला लागलं पाहिजे. आजपासून का कामाला लागलं पाहिजे? आणि थोडंफार दुसऱ्या पदाधिकाऱ्यांना विनंती मला करायची आहे, क्रिकेट स्पर्धा झाल्याच पाहिजेत, कबड्डी स्पर्धा झाल्याच पाहिजेत, सगळ्या स्पर्धा झाल्या पाहिजेत, पण त्याच मंडळाची त्याच ठिकाणी दुसऱ्या झेंड्याची स्पर्धा होते काय ह्याची देखील आपली नजर असली पाहिजे. कारण सध्या आपण जे पूर्ण जिल्ह्यामध्ये बघतो किंवा अन्य ठिकाणी बघतो ते ग्राउंड तेच, मंडळ तेच, बरोबर ना चव्हाण साहेब, मंडळ पण तेच, मुलं पण तीच. एक जानेवारी ते सात जानेवारी किरण सामंत यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कबड्डी स्पर्धा, ती कबड्डी स्पर्धा झाली की दहा जानेवारी ते सतरा जानेवारी प्रकाश रसाळ यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं कबड्डी स्पर्धा, तिथं कमळ. सतरा जानेवारीला ती स्पर्धा संपली की वीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं स्पर्धा, मंडळ तेच, ग्राउंड तेच, बाउंड्री पण तीच, पिच पण तेच, फक्त झेंडे बदलतात.
आपल्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी क्रिकेट स्पर्धा जर भरवल्या तर त्यांना पैसे द्यायला कुठं नाही आपण म्हणू नका, त्यांना मदत केली पाहिजे. पण सगळ्याचे झेंडे घेऊन जे स्पर्धा भरवतात त्यांना कुठेतरी चेक बसला पाहिजे, हे देखील पदाधिकाऱ्यांनी ठरवलं पाहिजे त्या मतदारसंघात. आणि दुसरी पदाधिकाऱ्यांना एक विनंती आहे की असे ओळखून ते आमच्यापर्यंत आणणे टाळा. स्वतःचं अस्तित्व स्वतःचा मोठेपणा करण्यासाठी साहेब इथंही स्पर्धा भरवली जाते, त्याला पैसे द्या, इथं चव्हाण साहेब पैसे द्या, इथं फाटक साहेब पैसे द्या. हे संघटना बांधण्याच्या दृष्टीनं किती योग्य आहे आणि किती अयोग्य आहे याचा अभ्यास देखील सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केला पाहिजे. साधं माझ्या जवळचं उदाहरण मी तुम्हाला सांगतो. एक स्पर्धा जी माझ्या नावानं सुरू होते ती डायरेक्ट मार्च एंडला संपते. म्हणजे I P L पण एवढ्या दिवस चालत नाही देशातली. पण जर बॅनर बघितले तर मगाशी जसं सांगितलं आठ दिवस याचा, आठ दिवस याचा, आठ दिवस याचा, आणि सगळ्यात जास्त देईल त्याच्या नावानं सांगता. तर अशी प्रवृत्ती जी आहे ही फक्त राजकारणाचा उपयोग करून घेतात, पदाधिकाऱ्यांचा उपयोग करून घेतात. ह्याचं देखील भान पदाधिकाऱ्यांना असलं पाहिजे. कारण शेवटी मला मध्ये एक काही महिला मंडळ एका तालुक्यातलं भेटलं होतं आणि मला त्यांनी सांगितलं की आम्ही शंभर महिला त्या तुमच्यासोबत काम करायला तयार आहोत, पक्षामध्ये प्रवेश करायला तयार आहोत. म्हटलं आनंद आहे, पण सर आमची इमारत बांधून द्यायची आहे. पण ते पण आनंद आहे, शासकीय निधीनं बांधून देतो. साहेब तसं नाही म्हणाले. दोन दिवसापूर्वी मिटिंग झाली, तुम्ही पस्तीस लाख रुपये कॅश देतो असं सांगितलंय तरच आम्ही पक्षामध्ये काम करू. मी म्हटलं तुमचं जाण्या येण्याचं तिकीट मी काढतो, तुम्ही आहे तसं घरी जा, पक्षात नाही आला तरी चालेल. ही जी काय आश्वासनं आहेत ही समोरच्यांच्या ताकदीवर ज्यावेळी तुम्ही देता तरी समोरच्यांच्या खिशात काय हे देखील आपण बघितलं पाहिजे. शासकीय योजनेतनं आपण काही देऊ, शासकीय योजनेतनं आपण ग्राम काय ते संघाला आपण तालुक्यामध्ये भरपूर इमारती देतोय, आपण सी आर पीना मोबाईल देतोय, आपण रिव्हॉल्व्हिंग फंड जो आहे तो देखील आपण आता माझ्या माहितीप्रमाणे दुप्पट केलेला आहे. माझ्या मतदारसंघातल्या सगळ्याच महिला आघाडीने पुढाकार घेतलाय, त्यांना मी तीर्थक्षेत्र काही यात्रा ती देखील या महिन्यामध्ये करतोय. ती झाली की आपण चिपळूणमध्ये पण करू, लांजामध्ये पण करू, राजापूरमध्ये पण करू. पण हे सगळं करताना त्याचा फायदा एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेला आणि महायुतीला किती होणार आहे याचं कॅल्क्युलेशन कधीतरी आपण करणार आहोत की नाही याचा देखील अभ्यास पदाधिकाऱ्यांनी केला पाहिजे. आणि पदाधिकाऱ्यांकडे यादी पाहिजे, पदाधिकाऱ्यांकडे एक यादी पाहिजे की नक्की आज आपण कोणाला भेटलो, आपल्यातले किती मायनस झाले आणि आपल्यामध्ये किती प्लस झाले. आपल्या एखाद्या मिटिंगने सगळंच जर मायनस होणार असेल तर आपण देखील विचार केला पाहिजे की आपलं कुठेतरी चुकतंय. आणि मी सर्वज्ञ अशातला भाग नाही. मी पाठक साहेबांना पण सांगितलं, साहेब मी जरी मंत्री असलो, मी जरी शिवसेनेच्या कोर कमिटीमध्ये असलो, मी जरी राज्याच्या समन्वय समितीमध्ये असलो तरी माझं काय चुकलं तर संपर्क प्रमुख म्हणून तुम्हाला सांगण्याचा अधिकार आहे, कारण तुम्ही माझ्यापेक्षा जिल्ह्यात पदानं मोठे आहात. हा जर मान सन्मान आपण द्यायला शिकलो तर मला असं वाटतं की संघटना ही आदर्शपणानं अतिशय मोठ्या पद्धतीनं वाढू शकते, याच्यावर माझा विश्वास आहे. आज मला माहित नाही देवळ्यातले कोण आलेत का, आलेत देवळेकर आलेत काय संगमेश्वर?
परवा मी मुंबईला त्यांच्या एक कार्यक्रमाला गेलो होतो. अरे आलो होतो ना मुंबईला कार्यक्रमाला, देवळ्याच्या आलो होतो ना कसं तुझ्याकडे. मी उभं राहून एवढ्यासाठीच सांगितलं की काम करायची जर इच्छा असेल तर कशी होऊ शकते, त्याचं मूर्तिमंत म्हणजे मूर्तिमंत उदाहरण परवा शिवाजी मंदिरला झालेला देवळा ग्रामस्थांचा एक फार मोठा मेळावा आहे. मी खरं तर त्या कार्यक्रमाला जाणार नव्हतो कारण मला पुढचे कार्यक्रम होते, पण मला असं वाटतं की देवळातल्या मॅडम असतील, तुम्ही सगळ्यांनी अक्षरशः माझ्या मानेवर बसले, अक्षरशः मानेवर बसले आणि मला शिवाजी मंदिरला कार्यक्रमाला घेऊन गेले. मला सांगताना अभिमान वाटतो, या तीन चार लोकांच्या ताकदीवर त्या शिवाजी मंदिरला देवळ्यातले एक हजार लोक उपस्थित होते आणि एक हजार लोकांनी निश्चय केला की आम्ही एकनाथ शिंदे साहेबांबरोबर आहोत. हे मी उदाहरण का सांगितलं तर आजही लांजा, राजापूर आणि संगमेश्वर मतदारसंघावर हा मुंबईकरांचा पगडा आहे. त्याच्यामुळे मुंबईमध्ये देखील बैठका झाल्या पाहिजेत, मुंबईमध्ये देखील लोकांना विश्वासात घेतलं पाहिजे. आज तुम्ही तर पसंत असेल, यशवंत आमचे असतील, तिकडे जाहीर करू नका. आज उपनेते स्वतः सदानंद चव्हाण साहेब आहेत, इथं रवींद्र फाटक साहेब आहेत, ते स्वतःची तिकीटं स्वतः जाहीर करू शकतात, एवढा त्यांचा पक्षामध्ये मान सन्मान आहे. त्याच्यामुळे कुठच्याही तालुका प्रमुखाला, कुठच्याही पदाधिकाऱ्याला कोणाचंही आमदारकीचं, जिल्हा परिषदेचं, पंचायत समितीचं आणि नगरपालिकेचं तिकीट जाहीर करण्याचे अधिकार हे एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेले नाही, याची या व्यासपीठावर अनेकांनी नोंद घेणं आवश्यक आहे. आज पक्ष म्हणून तुम्ही संघटना वाढवली पाहिजे, धनुष्यबाण म्हणून संघटना वाढवली पाहिजे. उमेदवार कोण असतील, उमेदवार कोण नसतील याची सगळी चर्चा हे एकनाथ शिंदे साहेब त्यांच्या बैठकीमध्ये करतील, तिघांच्या बैठकीमध्ये करतील. त्याचा अधिकार आपल्याला कोणी दिलेला नाही. म्हणजे मला चव्हाण साहेबांना, पाठक साहेबांना जरी कोणी विचारलं की तुमच्या मतदारसंघामध्ये पंचायत समितीचा उमेदवार कोण आहे, किंवा योगेश कदमना विचारलं किंवा शशिकांत चव्हाणांना विचारलं किंवा अण्णा कदम आता आले त्यांना विचारलं, तरी ते सगळे सांगतात की एकनाथ शिंदे साहेब <clears throat> Ramdas भाई जो ठरवतील तो उमेदवार. पण काही ठिकाणी फॅशन निर्माण झालेली आहे, पंचायत समितीचा उमेदवार हा डिक्लेअर, जिल्हा परिषदेचा उमेदवार तो डिक्लेअर, आमदारकीचा उमेदवार हा डिक्लेअर, उद्या माझ्या विधानसभेचा उमेदवार पण डिक्लेअर कराल अशी भीती आता मला वाटायला लागलेली आहे. त्याच्यामुळे हे अधिकार काय आपल्याला कोणी दिलेले नाही. आपली निष्ठाही एकनाथ शिंदे साहेबांवर आहे आणि एकनाथ शिंदे साहेब सांगतील त्याच पद्धतीनं या संदर्भातले निर्णय घेतले जातील. आज खासदारकीला देखील अनेक लोक इच्छुक आहेत, अनेक लोकांनी तिकिटाची मागणी केलेली आहे, पण प्रत्येक उमेदवारानं काय सांगितलंय की एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी, अजितदादा, रवींद्र चव्हाण असतील, बावनकुळे असतील किंवा सगळे नेते मंडळी असतील, नितेशजी असतील, निलेश राणे असतील, नारायणराव राणे असतील, हे एकमतानं जे उमेदवार ठरवतील तोच लोकसभेचा उमेदवार आहे. मी ठरवेन तो लोकसभेचा उमेदवार, ही प्रथा कुठेही नाही आहे.
त्याच्यामुळे मला असं वाटतं की दोन तीन उमेदवार आपल्या पक्षाकडनं जे इच्छुक आहेत त्यांनी काय सांगितलं की आम्हाला नेते मंडळी सांगतील तो आदेश आम्हाला मान्य आहे. त्याच्यामुळे हीच पद्धत प्रत्येक उमेदवारीला इच्छुक असलेल्या माणसाकडे असली पाहिजे, नाही तर ह्याच्यामध्ये प्रथा वाईट पडतील आणि त्या प्रथेतनं असं निष्पन्न होईल प्रत्येक घराघरात शिवसेनेचा उमेदवार तयार होईल आणि मग आपापसामध्ये भांडणं होतील. त्याच्यामुळे खासदारकीचे उमेदवार असतील, आमदारकीचे उमेदवार असतील, जिल्हा परिषदेचे उमेदवार असतील, नगरपालिकेचे उमेदवार असतील, हे आपण काहीतरी अधिकार शिंदे साहेबांना ठेवूया. सगळेच जर आपण घेतले तर मुख्य नेते म्हणून आपण शिंदे साहेबांकडनं काय अपेक्षा करायचं याचं देखील आत्मचिंतन <clears throat> आपण सगळ्या पदाधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. मी शिवदूतचा मुद्दा या ठिकाणी सांगितला. शिवदूत आपण नक्की कधी करणार आहोत हा देखील मुहूर्त ठरला पाहिजे. मला तर कधी कधी आश्चर्य वाटतं की मी ज्यावेळी चव्हाण साहेब दौऱ्यावर असतो, तुम्ही दौऱ्यावर असता, रवी पाठक साहेब दौऱ्यावर असतात, राहुलजी तुम्ही कधी कधी दौऱ्यावर असतात, माझे मोठे बंधू किरण सामंत ज्यावेळी दौऱ्यावर असतात, सगळे कार्यकर्ते म्हणजे मी पुढच्या निवडणुकीमध्ये दीड लाख मतांना निवडून आलोय हे आताच फायनल झालेलं आहे. काही लोक पन्नास हजारांना निवडून आलेले आहेत, हे तोंडी फायनल झालेलं आहे. माझ्या बंधुराजांकडे काही लोक जातात, ते म्हणतात तुम्ही देखील निवडून आलेला आहे, सगळं बरोबर आहे, पण सांगणाऱ्यांच्या तालुक्यामध्ये शिवदूत किती आहेत, सांगणाऱ्यांच्या तालुक्यामध्ये शाखा प्रमुख किती आहेत, याचा अनालिसिस देखील जिल्हा प्रमुख साहेब आपण करणार आहोत की नाही. आपण फसवलं नको. माझं मत आहे की संघटना म्हणून जर आपण कमी असू तर आम्ही कमी आहोत हे एकनाथ शिंदे साहेबांना सांगू, पण जर ताकद आपली आहे ती बाकीच्यांपेक्षा मोठी ताकद आहे ही दाखवण्याची जबाबदारी देखील आपल्या सगळ्यांची आहे. आणि म्हणून फिरताना काही जबाबदारी फक्त जिल्हा प्रमुखांची नाही, सदानंद चव्हाण साहेबांची नाही. मला तर आश्चर्य वाटतं की रवी पाठक साहेब सहा सहा सात सात वेळा मतदारसंघामध्ये जिल्ह्यामध्ये येत आहेत, त्यांची एकट्याची नाही. मी अनेक ठिकाणी सांगितलं की आम्ही जरी अठरा अठरा वीस वीस तास काम करत असलो तरी पदाधिकाऱ्यांनी दिवसातला एक तास द्या, पण तो नाक्यावरचा नको. नाहीतर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील नाके भरपूर आहेत. तुम्ही राजापासून खारेपाटणपासून सुरू करा, खारेपाटणचा पहिला नाका आहे, राजापूरचा दुसरा नाका आहे, लांजाचा तिसरा नाका आहे, साटवलीला जातो तो आहे ना तिथं तिथं आहे, पुढे गेलात की देवदे फाटा आहे. नाक्यावरच्या चर्चा अजिबात नको आणि नाक्यावरच्या चर्चेनं काही उमेदवार निवडून येणार नाही. फील्डवर काम करणं गरजेचं आहे. आणि मला दुसरी एक विनंती करायची आहे, प्रामाणिकपणाने विनंती करायची आहे की ज्यांना राजकारणासाठी राजकारण करायचं आहे त्यांनी स्वतःहून थांबलेलं चांगलं, कारण आपल्याला जागा जिंकायची आहे, आपल्याला एक एक जागा महत्वाची आहे, आपल्याला अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ जिंकायचे आहेत आणि नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधान करायचा विडा जो एकनाथ शिंदे साहेबांनी उचललेला आहे त्याचं आपल्याला समर्थन केलं पाहिजे. आणि म्हणून मी पदाधिकारी झालो तर माझ्या उजव्या बाजूचा पदाधिकारी पाहिजे, माझ्या डाव्या बाजूचा पदाधिकारी पाहिजे, हे जरा सगळ्यांनी थांबवलं पाहिजे. आणि सगळ्यांनी एक दिलाने जर आपण काम केलं तर मला पूर्ण खात्री आहे की पाचीच्या पाची आपले जे आमदारकीचे उमेदवार आहेत खेडपासून राजापूरपर्यंतचे, हे सगळेच्या सगळे शिवसेना पक्षाचे निवडून येतील आणि एकनाथ शिंदे साहेब जो जो कोण सर्वसामान्य माणूस देईल तो तो निवडून आणण्याची जबाबदारी पालकमंत्री या नात्यानं माझी आहे. परंतु आपण काम करणं गरजेचं आहे, आपण शाखा प्रमुख करणं गरजेचं आहे. काल मी ज्या दौऱ्यावरनं आलो काही ठिकाणी नक्कीच आनंद झाला, पण काही ठिकाणी मला दुःख झालं. राजापूरच्या लोकांनी माझ्याकडे कामं मागितली शहरामध्ये, मी तुम्हाला कामं दिली. काल राजापूरच्या सभेच्या इथनं येताना चव्हाण साहेब माझा मला एवढा आनंद झाला, कार्यकर्त्यांना झाला की नाही मला माहित नाही, पण माझा मला आनंद झाला. रवी पाठक साहेब होते, रवी पाठक साहेबांना सांगितलं की साहेब इथं येताना चार फुटाचा रस्ता नव्हता. अशफाक बरोबर आहे ना, चार फुटाचा रस्ता नव्हता. आज तिथं हायवे सारखा रस्ता मी करू शकलो, पण त्याचा फायदा संघटनेसाठी आपल्या पदाधिकाऱ्यांनी घेतलाय का, त्याचं उत्तर नाही असं आहे. आज राजापूरचा गाळ आपण काढला, किती वर्षापासूनची मागणी होती, किती वर्षापासूनची मागणी होती, झालं ना, गाळ काढला की नाही, त्याचा फायदा पक्षाने घेतला. आज जे कोण आपल्या सोबत नाहीत, जे शिंदे साहेबांच्याच ताकदीवर मोठे झाले, ज्यांनी शिंदे साहेबांना सांगितलं आम्ही तुमच्यासोबत येतो, त्यांनी खऱ्या अर्थाने गद्दारी केली, ते सगळे श्रेय आज आपले घेत आहेत. मग पदाधिकारी म्हणून आपली जबाबदारी आहे की आपण काय पार पाडतोय ह्याचं देखील आत्मचिंतन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. आज कदाचित अनेकांना असं वाटेल की मी जाणीवपूर्वक बोलतोय, पण माझी देखील खंत आहे. ज्या ज्या लहान लहान नगरपंचायत, देवरुख नगरपंचायत, प्रमोद पवार साहेब इथं असतील, साहेब किती पैसे दिले? एका देवरुख नगरपंचायतीला वीस कोटी रुपये दिले. आज आपली परिस्थिती काय आहे? परिस्थिती चांगली आहे. मगाशी मला कोणीतरी सांगितलं की सिंधुदुर्गापासून चिपळूणपर्यंत जी सीएम साहेबांची टीम फिरते <clears throat> शिवदूत तयार करण्यासाठी, त्या बूथवरची लोक सांगतायत की आम्हाला शिंदे साहेबांचं समर्थन करायचं आहे, आम्हाला शिंदे साहेबांबरोबर.